नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार उडवून दिलेला आहे. अनेक शहरांची दाणादाण उडालेली आहे. मग यामध्ये मुंबई असेल, ठाणे आहे, पुणे, सोलापूर, नाशिक, बारामती या ठिकाणी अक्षरशः पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. आज बारामतीतली तर दृश्य आपण बघतोय, नाला फुटला आणि त्यामुळे दौंड असेल, इंदापूर असेल, या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा, पुण्याची तर काही स्थिती विचारूच नका, पुणे तिथे काय उणे अशी परिस्थिती पुण्यामध्ये झालेली आहे. पुण्यामध्ये एकतर वाहतूक समस्या ही प्रचंड आहे. पुण्यामध्ये पाणी जायला जागा नाही अशी परिस्थिती आज आहे. पुण्यामध्ये जिथे जागा मिळेल तिथे बिल्डिंग बांधली जातीये, पण ज्याला नगर रचना हे एक खातं आहे महापालिकेचं, ते किती काम करतं हे पुण्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं. अशी ही सगळ्या पुण्याची दैना या पावसानं उडवलेली आहे. मुंबईकडे येऊ द्यात, आपण येऊयात. मुंबई तर हे आपल्या राज्याचं हृदय आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबई हे बॉलिवूडचं मुख्य केंद्र आहे. म्हणजे अतिश्रीमंतांपासून ते अगदी गरिबापर्यंत सगळ्या स्तरातली माणसं ही तुम्हाला मुंबईमध्ये बघायला मिळतात. पण आज या मुंबईची अवस्था काय आहे? सगळ्यांनी म्हणजे आपण अनेक अनेकांचे जर काही स्टेटमेंट्स आठवली तर आपल्याला गंमत वाटेल. एकतर मी जे स्टेटमेंट सांगतो ते तुम्हाला अगदी माहिती आहे, सबका साथ सबका विकास. मुंबईने साथ दिली ना, सगळ्या सगळ्या सरकारला मुंबईने साथ दिली, पण विकास कोणाचा झाला हा प्रश्न जनतानं विचार करायचा. या मुंबईला आम्ही शांघाय करू. काय झाली आज मुंबईची अवस्था? मुंबईमधला मुंबईकर आज मुक्तपणाने श्वास सुद्धा घेऊ शकत नाही, ही आजच्या 2025 मधली स्थिती आहे. तंत्रज्ञानाचं युग आहे, झपाट्यानं विकासाचं युग आहे, हे सगळं होत असताना मुंबईकर मुक्त श्वास घेऊ शकत नाही. मुंबईकर धड 100 पावलं सरळ चालू शकत नाही. का? रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना जर तुम्ही बघितलं तर जे पथावर सगळे विक्रेते बसलेले आहेत, पथविक्रेते आहेत, यांची बहुगर्दी तुम्हाला दिसेल. जणू काही हे रस्ते, हे फुटपाथ हे त्यांच्यासाठी बांधलेत. कुणी काही करत नाही, कुणीही कारवाई करत नाही. 6 महिन्यातनं एकदा कारवाई केल्यासारखी दाखवली जाते, पुढे काही होत नाही.
मुद्दा काय आहे? मुद्दा आजचा आहे. आज मुंबई अक्षरशः या पावसाने मुंबईची दाणादाण उडवली आहे. दरवेळेला आपण दरवर्षी आपण बघतो मुंबईची तुंबई झाली आहे. हे वाक्य अगदी ठरलेलं आहे प्रत्येक माध्यमांमध्ये, मुंबईची तुंबापुरी झाली. अरे प्रत्येक वर्षी ही तुंबापुरी का होते? आजचा जो पाऊस झाला, आज सकाळी मुंबईमध्ये तुफान पाऊस झालाय, रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालाय. जवळपास 107 वर्षानंतर हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालाय असं म्हटलं जात आहे. 295 मिलीमीटर पावसाची दक्षिण मुंबईमध्ये नोंद झालेली आहे. अगदी मान्य, आपण मान्य करूयात की हा पाऊस अत्यंत मोठ्या प्रमाणात होता, पण पाऊस होणार आहे, पाऊस येणार आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात येतो हे काही आज आपल्याला नवीन आहे का? नाही. याही पूर्वी या मुंबईनी 26 जुलैचा पाऊस अनुभवलेला आहे. मग त्याच्यातनं आपण काही शिकलो का? नाही, आपण काहीही शिकलो नाही. सरकार काही शिकलं का? अजिबात नाही. आता आपण टप्प्याटप्प्याने येऊयात की आजच्या पावसामुळे मुंबईचं जे जनजीवन आहे, मुंबईचा जो चाकरमानी आहे, याची कशी दैना झाली. पहिली गोष्ट आपण घेऊयात रस्त्यांची. सध्या मुंबईचे रस्ते आम्ही कॉन्क्रिटीकरण करणार, आम्ही सगळे मुंबईचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे बनवणार, असं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे महायुतीचेच मुख्यमंत्री होते, त्यांनी एक काम मनावर घेतलं की सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत. किती वर्ष झाली आता? एकनाथ शिंदेच्या सरकारलाच 2.5 वर्ष झाली आणि आता पुढे 6 महिने झाले, 3 वर्ष झाली. 3 वर्ष आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवतो आहोत, त्यातले 20% 25% सुद्धा रस्ते बनलेले नाही आहेत. खोदकाम करून ठेवलंय, कामं अर्धवट पडलेली आहेत, पण पूर्णत्वास गेलेली नाही. दुसरं, रेल्वे. हा चाकरमानी, हा म्हणजे रेल्वे ही मुंबईची जीवनवाहिनी समजली जाते, याच्यावर पूर्णतः मुंबईकर अवलंबून आहे. तो कुठल्याही एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जर त्याला प्रवास करायचा आहे तर ती आहे मुंबईची रेल्वे. आज मुंबईची रेल्वे ठप्प झाली. दीड दीड तास प्रवासी एक तर ट्रेनमध्ये अडकले, नाही तर प्लॅटफॉर्मवर अडकले. हे आजचं चित्र आहे का? नाही. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असंच घडत असतं. तिसऱ्या टप्प्यावर येऊ. आज कोणीतरी मागच्या वेळेला, म्हणजे या सरकारच्या आधीचं जे सरकार होतं ना, महाविकास आघाडीचं सरकार, त्या सरकारमधले एक जण मंत्री होते, ते असं म्हणालेले होते की मुंबईचा आकार हा बशीसारखा आहे. बरोबर आहे, त्यामुळे मध्यभागी पाणी तुंबतं, अगदी बरोबर आहे, तसंच तुंबलेलं आहे. म्हणजे पाऊस पडला की जे स्पॉट तुंबणार आहेत ते आजही तुंबलेले होते. पण त्यांनी काय होत आहे, तर त्यांनी जो सामान्य माणूस राहतो ना त्याच्या घरामध्ये पाणी शिरतंय. हे पाणी कुठलं शिरतंय? जसं ते पावसाचं शिरतंय तसं गटाराचं पाणी शिरतंय. कसं जीवन जगायचं यांनी? टॅक्स भरतो प्रत्येक मुंबईकर, महापालिकेला टॅक्स देतोय, प्रत्येक मुंबईकर राज्य सरकारला टॅक्स देतोय. मग इतका टॅक्स आम्ही देत असूनही एक समाधानाचं, शांततेचं आणि एक ज्याला आपण म्हणतो ना की अरे आमचा प्रवास जो काही जीवनाचा सुरू आहे तो थोडा बहुत तरी सुखकर करा, फार मोठी अपेक्षा नाही आहे आम्हाला. पण तेही आमच्या नशिबी, मुंबईकराच्या नशिबी येत नाहीये. आज या सगळ्यामध्ये एक पोलखोल आणखीन काय झाली, तर मुंबईमध्ये सध्या मेट्रोचं जाळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये विणलं जात आहे, तयार होत आहे आणि निश्चित त्याचा फायदाही होणार आहे, त्याचा फायदा होतो पण आहे. आज अनेक भागामध्ये मेट्रो काही भागांमध्ये सुरू झाली आहे, काही भागांमध्ये ती 50% टप्पा त्यांनी गाठलेला आहे. भुयारी मेट्रोचं काम सुरू आहे. सिप्स ते वरळी असा एक टप्पा आता पूर्ण झालेला आहे. पण आज वरळीच्या इथलं जे काही स्टेशन आहे या स्टेशनमध्ये आजच्या पावसाने तळं झालं, तलाव झाला. स्टेशनमध्ये, भुयारी मार्गामधल्या स्टेशनमध्ये आज पावसाच्या पाण्यामुळे तलावासारखं स्वरूप आलं. नुसतं तलावाचं स्वरूप नाही, तिथे छताच्या काही फरशा पडल्या, वायरी निघाल्या, सगळी अवस्था, मेट्रो बंद पडली. मेट्रोतनं जो प्रवासी आहे तो बाहेर उड्या मारतोय तर आपण तलावात उड्या मारतोय अशी स्थिती निर्माण झाली. हे सगळं का झालं? तर मेट्रोच्या स्टेशनची कामं अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत आणि ती झालेली नसताना उद्घाटनाची आपण घाई करतो. का करतो? श्रेयवाद. बघा, आम्ही सांगितलेल्या ठरवलेल्या वेळेत तुमच्या हातात मेट्रो सुपूर्त केली आहे. याच्या पूर्वीच्या सरकारने तशी केली का? नाही केली. आमच्या सरकारने हे करून दाखवलं. हे जे करून दाखवल्याची जी भावना आहे ना, मीच याचं श्रेय घेतोय. हे जे दाखवण्याची भावना आहे ना, ही जी घाई आहे ना, या घाईमुळे आज त्या मेट्रो स्टेशनची वाट लागली. पण सरकारने हा विचार करायला पाहिजे की आपण जी घाई करतोय या श्रेयवादासाठी, याच्यानी मुंबईकरांचा जीव तर आपण धोक्यात घालत नाही आहोत ना, तो धोक्यात घालतोय आपण.
आज जर वेगळीच काही घटना जर घडली असती, भुयारी मार्ग आहे, बाहेर पडायला कुठलाही स्कोप नाही आहे. एक लक्षात घ्या, भुयारी मार्ग जितका चांगला तितका तो सुरक्षित पण असला पाहिजे. आज भुयारी मार्गातनं प्रवास करत असताना जर काही अडचणी आल्या, जर काही उद्भवलं संकट, तर बाहेर पडायला कोणताही मार्ग नाही आहे. आपण एका भुयारात अडकल्यासारखी स्थिती असणार आहे. नशीब ते स्टेशनवर घडलेलं आहे. मग याची काळजी घेतली पाहिजे. घाईघाईमध्ये सगळी आपण कामं करत सुटलेलो आहोत, पण या कामांना काही अर्थ नाही. त्याच्या दर्जाकडे बघितलं पाहिजे, तो दर्जा व्यवस्थित आहे का ते बघितलं पाहिजे. आज सगळ्या आधुनिकतेच्या आपण गप्पा मारतोय, खरं तर म्हणजे आज मी नावं घेऊन सांगतो. आज मुंबईचं पालकमंत्रीपद कुणाकडे आहे? एकनाथ शिंदे. पुण्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे आहे? अजितदादा. डिझास्टर मॅनेजमेंट कुणाकडे आहे? गिरीश महाजन. आपले मुंबईचे भाजपाचे शहर प्रमुख आशिष शेलार, जे मुंबईच्या विकासाचे, मुंबईच्या स्वच्छतेचे दावे करतात ते आहेत. आणि याच्यातनं मुख्यमंत्री हे सुद्धा जबाबदार आहेतच. त्यांची जबाबदारी तर शेवट अल्टिमेटम आहे, कारण या सगळ्याला मंजुरी देताना शेवटी असतो तो मुख्यमंत्री आहे. आज पुण्याची जे पालकमंत्री अजितदादा, पुण्याची काय वाट लागली आहे? अजितदादा पालकमंत्री आहेत. स्वतःच्या बारामतीमध्ये आज नाला फुटून काय वाट लागली आहे? जबाबदार कोण? अजितदादा तुम्हीच आहात. एकनाथ शिंदे, इथेही जबाबदारी तुमचीच आहे. आज या सगळ्या निमित्ताने आरोप प्रत्यारोपांचे खेळ सुद्धा मुंबईकरांनी पाहिले, जे दरवर्षी होतात. ज्याचं सरकार आहे त्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षातली लोक बोंब मारतात, मग सरकार काहीतरी उत्तर देतं. हे आज सुद्धा आपण बघितलेलं आहे. आज आदित्य ठाकरे जे महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते ते आज बाहेर पडले. त्यांनी तातडीनं मेट्रो स्टेशनला भेट दिली आणि कसं इथलं काम निकृष्ट दर्जाचं आहे याबद्दल आदित्य ठाकरेही बोलले आणि बरोबर आहे. आदित्य ठाकरे जे बोलले त्याच्यामध्ये मी चूक आहे असं म्हणणार नाही. आदित्य ठाकरेंनी काही गंभीर आरोपही केलेले आहेत की याचे जी कामं झाली याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आपण काही काळ मान्य नक्की करूयात, का नाही कामं चांगल्या पद्धतीची झाली, का नाही कामं दर्जाची झाली? ज्या अर्थी दर्जेदार कामं झाली नाही त्या अर्थी कुठेतरी भ्रष्टाचार झालाय, हे खरं आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंचं हे म्हणणं देखील योग्यच आहे.
पण आदित्य ठाकरे, तुमचं सुद्धा सरकार 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं होतं, त्या काळामध्ये ही स्थिती आलेली आहे आणि त्याही पलीकडे जाऊन 25 वर्ष महापालिकेवर शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. मुळामध्ये दरवर्षी जे प्रश्न येतात, जी मुंबईची नदी आहे, या नदीची सफाई, मिठी नदी, ती आता नदी राहिलेलीच नाहीये, तो एक ओढा बनलेला आहे. पण मिठी नदीची साफसफाई, मुंबईतले जे नाले आहेत या नाल्यांची साफसफाई, आदित्य ठाकरे आज असं म्हणाले की हे नाले सफाई वेळेत झाली नाही, याची कामं वेळेत पूर्ण केली गेली नाहीत, यामध्येही भ्रष्टाचार झालेला आहे. मुद्दा अगदी योग्य उपस्थित केलेला आहे आदित्य ठाकरेंनी. खरंच ही नाले सफाई वेळेत झाली असती तर आज हा प्रसंग कमी प्रमाणामध्ये फेस करावा लागला असता. नाले सफाई झाली नाही, नाले सफाईकडे दुर्लक्ष झालं, ही वस्तुस्थिती आहे. कारण आपण इतर योजनांमध्ये आणि आता ज्या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी जुळवाजुळव करण्यामध्ये मग्न आहोत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला राजकारणच दिसतंय. आता या निवडणुका आल्या, मग आता कोणती गणितं बांधायची, कोणती कामं करायची. आज महापालिकेवर 3 वर्ष झाली नगरसेवक नाही आहे आणि त्याचाच कुठेतरी हा परिणाम आहे. नगरसेवक असतील तर निदान त्या त्या आपल्या एरियातले, मोहल्ल्यातले, गल्लीतले ज्या काही समस्या असतील, गटाराच्या समस्या असतील, शौचालयाच्या समस्या असतील, त्या तो नगरसेवक सोडवत तरी होता. आज सगळं कोणाच्या ताब्यात आहे? प्रशासनाच्या. काम कोण पाहतंय, आर्थिक कोण हे करतंय? राज्य शासन. मग आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याला राज्य शासन जबाबदार आहे. नाले सफाई झाली नाही त्याला राज्य शासन जबाबदार आहे. गटारं तुंबतायत त्याला राज्य शासन जबाबदार आहे. आज जे पाणी तुंबलं मुंबईमध्ये आणि त्याच्यामुळे जी वाताहत झाली त्यालाही महापालिकेतलं प्रशासन आणि राज्य सरकार जबाबदार आहे. आपण एक एक दिग्गज ब्रेन्स बसवलेली आहेत महापालिकेमध्ये. भूषण गगराणी हे महापालिका आयुक्त आहेत. भूषण गगराणी हे मुख्यमंत्र्यांचे सल्लागार आहेत, इंटलेक्च्युअल. मी म्हणतो की इतर विकास कामांपेक्षा जर का दरवर्षी जी मुंबईमध्ये समस्या उद्भवते त्याच्यावर जर का सगळ्यांनी मिळून काय तोडगा आपल्याला काढता येईल याचा जर विचार केला तर निदान पावसामुळे तरी उद्भवणारी समस्या आपण 50% 60% कमी करू शकतो. ही जी दाणादाण उडते आणि याचा सगळा ताण प्रत्येक सिस्टीमवर येतोय, रेल्वेवर येतोय, रस्त्याच्या वाहतुकीवर येतोय.
आणि चाकरमानी जो दर दिवशी जो प्रवास करतोय तो जीव मुठीत घेऊन प्रवास करतोय. ही तरी अवस्था झाली नसती, परंतु आज हे सगळं आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. आदित्य ठाकरेंनी आरोप केल्यानंतर आज एकनाथ शिंदेंनी तर हाईटच केली. एकनाथ शिंदे म्हणाले, म्हणजे त्यांनी ते पाहणी करायला जातात, तुम्हाला माहिती आहे, आणि एकनाथ शिंदे आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे हा खूप जेन्युअन माणूस आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. कुठेही कुठली समस्या असू देत, एकनाथ शिंदे त्या ठिकाणी पोचणार. आज सगळं ही जी आपत्ती व्यवस्थापन आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन एकनाथ शिंदे उभे राहिले, गिरीश महाजनही तिथे होते. पण तेव्हा पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला की आदित्य ठाकरेंनी हे आरोप केले, तेव्हा ते म्हणले 25 वर्ष ते होते सत्तेत, त्यांनी काय केलं? बरोबर आहे, हे तुमच्या आरोपाला आरोप उत्तर देणं बरोबर आहे. पण एकनाथ शिंदे तुम्ही काय बोलताय, पाऊस लवकर आला, हे काही उत्तर असू शकतं का? तो काही तुम्हाला सांगून येणार आहे का? तुमच्या कानात सांगणार आहे का मी 7 जूनच्या ऐवजी 1 जूनला येतोय किंवा मी 27 मेलाच येतोय? जर मुंबईमध्ये पहिल्यांदाच, आज मुंबईतला काही हा पहिला पाऊस नाही आहे, मुंबईमध्ये 3 पाऊस आले आतापर्यंत. 7 मेला पहिला पाऊस आलेला आहे, आज 27 मे आहे, तीनदा पाऊस पडले. हे पाऊस पडल्यानंतरच आपले अँटीना जागृत व्हायला नकोत का? आणि तुम्ही म्हणताय की हे पाऊस लवकर येईल हे आमच्या मनी ध्यानीच नाही, आम्ही कामाला सुरुवात केली आहे, आता अनेक ठिकाणचं पाणी काढायला सुरुवात केली आहे. हे सगळं ठिगळं लावण्याची कामं झाली आणि कोणावर तुम्ही खापर फोडता? पावसावर? हा विनोद आहे. हसतील लोक या तुमच्या स्टेटमेंटवर. किमान तुम्ही तरी असं स्टेटमेंट करायला नाही पाहिजे एकनाथ शिंदे साहेब. असो, पण मुद्दा काय आहे की आज मुंबईकर टॅक्स देतो, मुंबईकर अमुक करतो, मुंबईकर सहनशील आहे, मुंबईकराकडे स्पिरिट आहे, म्हणून मुंबईकराचा अंत किती पाहायचा आहे हा प्रश्न आहे जो आता पाहिला जातोय. अंत व्हायची वेळ आली हो. आज तो मुंबईकर कसा जगतोय किड्यामुंगीचं आयुष्य, हे जेव्हा रस्त्यावर उतरून आपण बघू ना तेव्हाच कळेल. तुम्ही लोक गाडीतनं फिरता, तुम्ही लोक सप्ततारांकित हॉटेलमध्ये उतरता, तुम्ही लोक AC तुमच्या ऑफिसेसमधनं बसता. सामान्य मुंबईकर ज्या पद्धतीने दिवसाचा आपलं आयुष्य घालवतो ना, ते एक दिवस जरी घालवलं तरी तुम्हाला कळेल की तो किती जीव मुठीत घेऊन घरातनं बाहेर पडतो आणि रात्री घरी येतो. तेव्हा मला असं वाटतं की सरकारचं खरंच डोकं ठिकाणावर आहे का, असा प्रश्न जो एकेकाळी लोकमान्य टिळकांनी आपल्या अग्रलेखातनं इंग्रजांसाठी विचारलेला होता, तो आज विचारावा असं वाटतोय की विकास कामं करा, पण नेमकं कुठल्या विकासाला प्राधान्य द्यायचं हे ठरवता आलं पाहिजे. आणि आजची सगळी स्थिती बघितल्यानंतर एवढंच म्हणावं असं वाटतं की पाऊस मोठा आला पण आमचा विकास मात्र ठरला खोटा.
हेच खरं आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा.